की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्तीं
सेनं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं गुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
ते सुदं निराभासं निराकारं निरंजनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
ध्यानमलं गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुनादिनादिचय
गुरुकृपा. गुरुपरं दैवतं गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
श्री आनंदाय नमो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. अलम्मा प्रभु समर्थाय नमः. अवधूताय नमः. जेथे सद्गुरुचा नामाचा गजरे थरथरा कापती यम किंकर नाम महिमा अगाध थोर ब्रह्मादिका वंदती नामाशी.
सद्गुरु महाराज की जय. ज्या ठिकाणी नाम आहे नामाचा महिमा आगाध आहे. म्हणजे ज्या ठिकाणी नाम आहे तर तिथं यम किंकर थरथर कापतात. म्हणजे ब्रह्मादिकाला सुद्धा वंदे होतात ते आत्मा. तर असा नामाचा महिमा आगाध आहे.
एकता लिंग ओंकारेश्वर नर्मदा तिरी शिवपुर लिंग पडले होते जुनाट साचार शिलामय होऊन.
आता त्या नर्मदेश्वर जे लिंग होतं ते जुनाट त्या ठिकाणी बुंद पडून ते होतं झालं तयार झालं होतं म्हणजे नर्मदेश्वर नावाचं शिवलिंग.
मानधाता एक सद्भक्त जाण त्या लिंगाचे एक एक निष्ठानुष्ठान महारुद्र प्रसन्न होऊन शिवपूजेचे राजे दिले तयाशी.
मानधाता नावाचा एक राजा होता. त्या राजानं शिव आराधना केली. शिवाराधना केल्याच्या नंतर शिवानं त्या राजाला प्रसन्न होऊन त्या शिवपूजेचं त्याला फलही प्राप्त झालं आणि त्याला ते शिवपुरी राजेही देऊन टाकले त्याला.
शिवपुरीत राजे इकडे मेरू दैते कैलासे जाऊन तपचार्या मांडली दारुण तयाची भक्तिस्तव शंकराने वर मागणेशी आज्ञापिली.
मग आता इकडं काय झालं म्हणजे कोण तप केलं?
मरुदैते कैलासी.
मरुदैते. मरुदैत्यानं तप करून सनी काय महादेवाला प्रसन्न करून घेतलं.
प्रसन्न करून घेतलं.
हा.
शंकरानं वर माग म्हणला.
हा, महादेव म्हणले वर माग बाबा, म्हणले काय पाहिजे तुला?
दैते म्हणे कापसे धरिले शिवपूजेचे पुरीचे राजे मागितले. मग भोळे शंकर काय केले शिवपुरी दिले कर्मभूमीची.
माझा काय नाही म्हणला त्या दैत्या म्हणला शिवपुरीचं राज्य पाहिजे म्हणला. भोळा शंकरानं काय केलं मग देऊन टाकलं शिवपुरीचं राज्य.
पहिलं तर दिलं की
पहिलं दिलं तर मानधाताला, पुन्हा यानं मागलं आणि याने बी देऊन टाकलं झालं.
मरुदैत्याशी ऐसा वर होता, शिवपुरीशी आला तत्वता. तेथे मानधाता होता, तयाने दैत्याशी झिडकारविली.
आता मरुदैत्याला दिलं शिवपुरीचे राज्य, मरुदैत्य आला कर्मभूमीला शिवपुरीचे राज्य घेण्यासाठी, तर त्या ठिकाणी मानधाता राजा होता पूर्वीच, त्यानं त्याला झिडकारून लावलं.
भय असुर क्रोधावले, 18 सैन्य बोलाविले. युधरण तुंबन माजले, 16 दिवस पर्यंत प्रिय.
मग आता या ना असुराचं आणि त्या राजाचं दोघाचं तिथं हे महायुद्ध झालं. याने बी एक सैन्य होतं तेवढं बोलावलं राक्षसानं, 16 दिवस त्याचं युद्ध झालं म्हणजे.
मानधाताचे चौघे पुत्रे, मुचकुंद महापुरुषार्थी वीर. तिसरा जलाधन विख्याकू चौथा.
मानधाता राजाला चार पुत्र होते.
मुचकुंद.
एक मुचकुंद होता, एक मानधाता.
मुचकुंद.
जलाधन.
तिसरा जलाधन.
हा.
विख्याकू कोण होती? चौथा.
इक्षावाकू होता, इक्षावाकू होता एक. हा.
विख्याकू केले.
हा, विख्याकू.
ऐसे चौघे बंधू मिळून पराभविले जाण. आटले 18 कोटी सैन्य, दैते पळाले कैलासा.
त्या चौघा बंधून 18 कोटी दैत्याचं सैन्य होतं. थोडं होतं का बरं? 18 कोटी म्हणजे काय कमी झालं काय? या 18 कोटी दैत्य सैन्याला पळवलं या चौघा बंधून.
घराने सांगती हरिहरासे, ते आले सहपरिवारेशी. पळविले मानधाताचे पुत्रासे, सैन्य सहित जाणहिया.
मग कोणाला, मानधाताच्या पुत्राला पळिलं की दैत्याला पळिलं?
हा, नाही, घराने सांगितले हरिहराला.
हा, सांगितले महादेवाला जाऊन
पळविले मानधाताचे पुत्राला. पहिला दिलं होता की नाही वर्यानं, त्याच्या पुत्राला पळविले. त्या या राक्षसाच्या पोराने. घराने सांगते हरिहरासी, ते आले सहपरिवारेशी. पळविले मानधाताचे पुत्राशी, सैन्यासहित जाणहिया.
अहो, येऊन सांगू लागले हरिहराला घराने, बा मानधाताच्या पुत्राला पळिलं म्हणले सैन्यासहित.
इकडे लिंगापाशी मानधाता अनुष्ठाने बैसला सावचित. ऐशी पाहुनी अपमानत लिंगातून प्रगटला महाबळेश्वरिया.
मग त्या ठिकाणी इकडे मानधातानं काय केलं, लिंगापाशी जाऊन बसला आणि महादेवाचं ध्यान करू लागला. मग त्या लिंगातून महाबळेश्वर परमेश्वर प्रगट झाले.
त्याने जिंकिले हरिहरा, मरु दैते पाठविला यमपुरा. चौघे पुत्रा स्थापिले शिवपुरा, तया मानधाताची.
आता त्या मग काय केलं ईश्वरानं, तर या दोन दैत्य होते मरुद, काय दैत्याच ना मरुद.
मरुद, मरुद.
हा, त्याला जिंकिलं, त्याला यमपुराला पाठवलं त्याला.
मरुद.
बाजूला.
मरुदैत्य यमपुराला पाठविला आणि या मानधाताचे जे चार पुत्र होते त्याला राजावर बसवले.
हरिहर म्हणते महाकाळेश्वरा कारण ठाव द्यावा फुले चरणी. महाबळेश्वर प्रसन्न होऊन स्थान दिले ते ऐका.
आता हरिहरे म्हणले बा आपला महाबळेश्वराला तुमच्या चरणी ठाव द्या म्हणून. त्या दैत्य कैवारानं आले होते, त्यालाही पळेल आणि त्याला यमपुरीला पाठवलं त्या दैत्याला. मग ते हरिहराने विचारलं आम्हाला ठाव द्या. त्यावेळेस मग ते विनवणी करू लागले.
ब्रह्मपुरी विष्णुपुरी तिसरी ते शिवपुरी, तीन बाजूशी तीन निर्धारी, मध्यभागी सदाशिव नर्मदा.
हा, ब्रह्मपुरी, विष्णुपुरी आणि शिवपुरी आणि मध्यभागी नर्मदा, ते सदाशिव म्हणजे महादेव.
नर्मदा.
आणि हे देऊन टाकले त्या हरिहराला, विष्णूला, ब्रह्मदेवाला देऊन टाकले.
तीन पुऱ्या दिजल्या तिघा जनासे, मध्ये मानधाता ओंकारेश्वर महाबळेश्वर, ओंकार महाबळेश्वर जाण. इतके करून या स्थापना ईश्वर आले आज झाले आदर्शी.
मग आता या तिघाला तीन शिवपुऱ्या देऊन टाकल्या. मध्ये मानदाता महाबळेश्वर स्थापन करून एवढं करून ईश्वर आपल्या पदाला आले म्हणले.
महाबलेश्वर नाम ते वेळेपासून शास्त्रे बोलती अनेक प्रमाण. मूळ ठाऊक नसे तया लागून स्कंद पुराणी अनुभव दिया.
तेव्हापासून जर महाबळेश्वर नाव हे पडलं, पण हे कोणाला माहीत नाही म्हणजे मूळ कथा स्कंद पुराणामध्ये त्याची संपूर्ण कथा आहे म्हणजे.
नामधारक विनवे सिद्धासे महाबळेश्वर लिंग निरोपिला आम्हासी. पुढे नागनाथाची कथा कैसी ते बोलिजे सविस्तरी.
नामधारकाने विचारलं सिद्धाला की म्हणले महाराज महाबळेश्वराची तर कथा आम्हाला ऐकवली म्हणले, सांगितलं म्हणले त्याच्याबद्दल कसा निर्माण झाला महाबळेश्वर ज्योतिर्लिंग, नागनाथाची कथा सांगा पुढं म्हणून विनंती केली.
ऐकी नागनाथ लिंगाची कथा कद्रुपुत्र नागेश पंचमुखी तत्वता तयाशी भृगूचा शाप होता दारुकावनी पडणी असे.
कद्रवीचा जो पंचमुखाचा जो नाग सर्प होता कद्रवी मातेचा, त्याला भृगु ऋषीने श्राप दिल्यामुळं द्वारकावनामध्ये दारुकावन म्हणून होतं, त्या दारुकावनामध्ये सर्प साप राहिला.
दारुकावनाची ठाई अग्नी ज्वाळा निगती पाही, ज्वाळा योगी नागेश घाबरून लवलाई सरोवरी जाऊन दडला.
आता त्या द्वारकावनामध्ये अग्नीच्या जाळाच्या जाळात तप्त निघाव, मग त्या अग्नीच्या तप्त ज्वाळानं तिथला जो नागेश्वर होता नाग ते घायभरून गेला आणि त्या तळ्यामध्ये एक तळ होतं, त्या तळ्यामध्ये जळाशी जाऊन त्या तळ्यात राहिला.
तया सरोवरा तळवटी जाण लिंग पडले होते पुरातन, ज्योतिर्लिंग पैकी शिलामय होऊन तयाची सहज भेट झाली नागेशा.
मग आता त्या तळ्याच्या मध्यभागी बुडाला ज्योतिर्लिंग पडलेलं होतं.
आणि मग ते अग्नीच्या भयानं त्या ठिकाणी ते पंच नागनाथ होता, ते नागेश्वर गेला, त्याची ज्योतिर्लिंगाची भेट झाली म्हणजे.
तयासी दिशे असे पूर्व माते अनुष्ठान पूजा विधी केली तेथ. ऐसे 12 वर्षे भरता लिंग प्रसन्न झाला प्रिया.
माझा ते नाग जे होता पूर्वीच त्याला सर्व काही संस्कार होते. संस्कार असल्यामुळं त्या ठिकाणी ते माहिती होती त्याला ते लिंगाची. त्यानं ते महादेवाचं 12 वर्ष अनुष्ठान केलं नागनाथानं. मग त्यावेळेस तिथं महादेव त्याला ना प्रसन्न झाले.
लिंग म्हणे नागेश्वर ये प्रसन्न झाली मागवर झालो मागवर येरू मागतो इच्छितवर ते परिसा श्रुती हो.
आता महादेव म्हणले प्रसन्न म्हणून बा काय पाहिजे माग म्हणले नागनाथा, मी तुला प्रसन्न झालो. मग त्यावेळेला मग त्यानं काय वर माग ते ऐका म्हणले आता.
शापायोगे येथे आलो अग्निसंगे पोळलो येऊन सरोवरी दडलो म्हणून भेटी झाली तुमची.
देवा म्हणले शाप झाला भृगु ऋषीचा म्हणून या ठिकाणी आलो म्हणले या द्वारका वनामध्ये. परी इथं अग्निसंग पोळलो म्हणले आणि अग्नीला भिवून तळ्यामध्ये दडलो म्हणले, तुमची त्या निमित्तानं तुमची आणि माझी भेट झाली म्हणले. ते नागनाथ सांगू लागला.
येथील अग्नी शांत व्हावे हे जलामृत उदक करावे आम्हासी स्वरूपी मिळवा मिळवा ते नागनाथ लिंगाचे नाम प्रकट तेथून.
आता इथून पुढे काय करा तर म्हणले या अग्नीला शांत करा म्हणले आणि ह्या अग्नी शांत करून माझं जे स्वरूप आहे ते तुमच्या स्वरूपामध्ये मिळवा, इथून माझ्या नावानं तुमचं नाव चलवा असं त्यानं मागितलं.
ऐसा मागताची वर ये शांत झाला सत्वर अमृत झाली निरतया सरोवराची प्रिय.
असा वर मागितल्यानंतर त्या तळ्याच्या पाणी जे होतं ते अमृत सरोवर झालं, तिथला अग्नी बी शांत झाला आणि नागनाथेश्वर नागनाथ औंढा नागनाथ म्हणते, कोणी नागनाथ म्हणते, हे नागनाथ म्हणून मंदिर ते ज्योतिर्लिंग झालं.
ते दिवसापासून अमृत उदके नागनाथ जाण दारुक वनाची ठाई पूर्ण महात्मा वा महात्मा वाढविले लिंगाची.
आता त्या दारू कोणाच्या ठिकाणी लिंग महात्म्य वाढलं, तरीपासून नागनाथ हे नाव त्या जागेला आलं आणि तिथला अग्नी शांत केला. एवढी कथा घडली म्हणजे.
एकता निरोपिली संकलित विस्तार स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंडात अनुभव घ्यावा साधू संत मजानात वरी न कोपावी.
आणि मी अनाथावर कोपू नका बा म्हणजे याची सविस्तर मुळा जळा मुळा सगट कथा ब्रह्मोत्तर खंडामध्ये स्कंद पुराणामध्ये आहे, त्याच्यामध्ये पहा म्हणले, याच्यामध्ये थोडक्यात सांगण्यात आले असं ते कविकर्ता ग्रंथरचयिता म्हणू लागले.
अलम्मा प्रभू सारिका वक्ता बसवेश्वरा सारिका श्रोता तेथे कनुने बोलून आता श्री हंता कोणी घ्यावी.
आता या ठिकाणी कोणा अहंकार घेऊ नये म्हणले, अहंता कोणी आणू नये. ज्या ठिकाणी दत्तात्रय प्रभूसारखा वक्ता आहे, बसवनासारखा श्रोता आहे आणि ह्या दोघाच्या दत्त महाराजाच्या वाणीतून निघालेलं हे मुखवाक्य आहे म्हणले हे कथा, याच्यामध्ये कोणी अहंता धरून काही नाव दूषण ठेवू नये याला. आणि समूळ कथा सविस्तर विस्तारपूर्वक पाहायचे असेल तर स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंडामध्ये लिहिलेले आहे, पहा बाबा म्हणले.
या द्वैलिंगाचे करिता पूजन ध्यान, तयाशी कैलास पद पावन, मोक्ष न मिळे प्रज्ञाना वाचून सत्य सत्य जाना हो.
हो, त्या महाबळेश्वराचं करो की नागनाथाचं करो, कोणी ह्या दोन्ही लिंगाचं जरी कोणी बी पूजन केलं तर महादेवाचं पद त्याला प्राप्त होते, परंतु मोक्ष काय मिळत नाही. सत्य सत्य म्हणले मोक्षाची प्राप्ती त्या जीवाला होत नाही, फक्त महादेवाचं पद प्राप्त होते. पुण्य सरलं की पुन्हा जन्माला यावं लागते म्हणले.
गुरुदास सद्गुरुचा दासे अहिर्निशी हेची निज ध्यास, कर्मधर्माचा झाला नास दिगांबर प्रसादी.
गुरुदासाचा विंदास विनंती करायची बा म्हणले, कर्म आणि धर्माचा सर्वनाश झाला नामाच्या योगे करून आज सर्व काही सद्गुरूच्या निज प्राप्ती झाली. कशाच्या बळानं? तर सद्गुरूच्या नामाच्या बळानं, असं ते गुरुदास विनवणी करू लागले.
निर्गुण तो झाला सगुण, आला अनंत ब्रह्मांडे उल्लंघून, बसवेश्वराचा भाव देखून प्रगट झाला कलयुगी.
निर्गुणाचा सगुण झाला, बसवनाचा भाव देखून सगुण स्वरूपामध्ये येऊन कलयुगामध्ये प्रगट झाले म्हणजे दत्तात्रय स्वामी.
श्रोते वक्ते ऐकते चरित्रे, नित्य करीती पठन स्तोत्र, तयाचे समाधान करी स्वतंत्र स्वतसिद्ध प्रभू राज.
आता श्रोते आणि वक्ते हे दोन्ही बी समाधान होतील म्हणले. या ठिकाणी दत्तात्रय प्रभून बसवनाला जे बोध केला आहे त्या बोधाच्या ग्रंथाचं नाव आहे वीरशैव सिद्धांत. आणि हे सिद्धांत वीरशैव सिद्धांत सिद्धांत आणि पुन्हा नामधारकाला पुनरुपी डबल तेच ग्रंथ सांगितला म्हणजे श्रोते भक्ती या ठिकाणी समाधान होतील म्हणले.
हा वीर सिद्धांत एकता वाचिता जाणे, श्रोत्या वक्त्या होय परज्ञान, परात्पर वस्तूची खुन लाभे दिगांबर प्रसादी.
आता हा वीरशैव सिद्धांताचं ग्रंथाचं पारायण किंवा श्रवण जर केलं मन एकाग्र करून तर श्रोतेजन हात त्याला म्हणले परज्ञान होते म्हणले. परज्ञान झाल्याशिवाय राहत नाही, पण तू या ग्रंथाचं वाचन किंवा पारायण किंवा श्रवण केलं पाहिजे म्हणजे ध्यान.
हा अध्याय झाला समाप्ती. पुढील प्रसंगी त्रेतायुगाची माते, एकता सुरस भूत प्रगट होईल श्रोती हो.
आता अध्याय समाप्त झालेला आहे. पुढच्या अध्यायामध्ये त्रेतायुगाची मात म्हणजे त्रेतायुगाची कथा पुढच्या अध्यायामध्ये सांगण्यात येईल. आता कर्तायुगामध्ये जे जे कोण कोण घडलं आणि किती ज्योतिर्लिंग आणि किती अवतार झाली याविषयीच्या कथा इथपर्यंत सांगितल्या. आता पुढच्या अध्यायामध्ये त्रेतायुगाची सर्व कथा सांगण्यात येईल म्हणले.
हे परज्ञान होता जाणे जीवाचे कर्म फळ जाती निरसून स्वच्छ होऊन अपूर्ण शुद्ध लक्ष्मी पावी तुझ.
अशा प्रकाराचे हे परज्ञान झाल्याच्या नंतर जीवाच्या मागे लागलं आहे ते कर्मबंधन तुटून जाऊन स्वच्छ सुद्धा आत्मा जीव होऊन मोक्षपदाला जातो म्हणले.
ऐसे सद्गुरूचे पवाडे काय वर्णू मशेक बापुडे वर्णिता शास्त्र झाली वेडे तया मानवी काय वर्णावी.
असे आहे सद्गुराचे असणारे असे पवाडे म्या पामराने काय वर्णन करावं म्हणले. आणि वर्णिता मोठे मोठे येडे होऊन गेले, येडावून गेले, शास्त्र वेडावून गेले, तिथं माझी काय गती आहे बापा म्हणले.
तनु मनु धन करुणी अर्पण अनुभवासी पाहता नाशिवंत जाण तेही सर्वाची घेतली सर्वस्वी घेतली हिरावून आता काय व्हावे उतराई.
तन मन धन सद्गुरु चरणी अर्पण करून अविनाश पद हाती आणून घेतलो बाबा म्हणले. आता काय याच्याहून एवढं माझं हे जे नाशिवंत होतं हे सद्गुरूनं स्वीकारलं आणि अविनाश पद मला प्राप्त दिलं. अशा या मोबदल्यामध्ये त्या देवाला काय उतराई हो, असा कोणता मोबदल्यात मी पदार्थ देऊ बापा, असं ते दास गुरुचा भक्त विनू लागले.
सिद्धमुने प्रसाद सारे गुरुदास बोलिला हा विचारे क्रतायुगाचा प्रकार बोलिला या प्रसंगी सद्गुरुनाथ
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती तेजो प्रकाश उजळल्या ज्योती जाती भक्त जन आनंद आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमीनाथ जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु
स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार पराहून माया चैतन्य रचला संसार पिंडे या ब्रह्मांड अवघा
परे कार जय
देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कलविता ब्रह्म
माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे
मृगजळ संसार भ्रांतीचे पडळे आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
की जय.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज आत्री अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर जगमित्र बाबा की जय.
श्री गुरुदेव महाराज की जय.
दत्तात्रय महाराज की आनंद.
जय.
देवा दत्ता दत्ता देवा दत्ता.